भारतातील पहिली महिला मानववंशशास्त्रज्ञ म्हणून इरा मुखर्जी यांचं नाव सगळ्यात जास्त मानाने घेतलं जातं. त्यांचा जन्म 15 डिसेंबर 1905 साली झाला. म्यानमार येथे झाला. त्या मूळच्या महाराष्ट्रातील, तरीसुद्धा लहानपणापासूनच त्यांना विविध संस्कृतींचा परिचय झाला. त्यांनी पुणे विद्यापीठातून संस्कृत विषयात पदवी घेतल्यानंतर परदेशात जाऊन मानववंशशास्त्र या विषयात उच्च शिक्षण घेतलं. जर्मनीच्या बर्लिन विद्यापीठातून त्यांनी डॉक्टरेट पदवी मिळवली आणि भारतात परतल्यावर मानववंशशास्त्राच्या अभ्यासाला नवा आकार दिला. ईरावती कर्वे या केवळ शास्त्रज्ञच नव्हत्या, तर उत्तम लेखिका, विचारवंत होत्या. त्यांनी भारतीय समाजरचना, नातेसंबंध, जातीव्यवस्था, संस्कृती यांचा अत्यंत बारकाईनं अभ्यास करून अनेक संशोधनपर पुस्तके लिहिली. त्यांच्या Kinship Organisation in India, Yugantha आणि Hindus Their Religious Belief and Practice या पुस्तकांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा मान मिळाला. विशेषतः युगांथा या ग्रंथात त्यांनी महाभारतातील पात्रांचे विश्लेषण करून त्यामागचा सामाजिक आणि मानवी दृष्टिकोन मांडला. त्यांच्या संशोधनात फक्त सिद्धांत नव्हते, तर प्रत्यक्ष निरीक्षण, प्रवास, लोकांशी संवाद यातून मिळालेला अनुभव होता. भारतातील विविध जमाती, ग्रामीण समाज, शहरी रचना यांचा त्यांनी सखोल अभ्यास केला. त्यांच्या कामामुळे भारतात मानववंशशास्त्र या विषयाला विद्यमान सामाजिक विज्ञानामध्ये स्वतंत्र आणि महत्त्वाचं स्थान मिळालं. ईरावती कर्वे या शिक्षण क्षेत्रातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होत्या. पुणे विद्यापीठातील समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र विभागाच्या प्रमुख म्हणून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना या क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्यांच्या या कार्यामुळे भारतीय स्त्रियांना उच्च शिक्षण, परदेशात शिक्षण घेण्याची प्रेरणा मिळाली. 1970 साली त्यांचं निधन झाले. पण त्यांचे संशोधन, लेखन आणि सामाजिक विचार आजही तेवढेच जिवंत आहेत. भारतीय मानववंशशास्त्राच्या इतिहासात त्यांचे योगदान पायाभूत आणि अमूल्य मानले जाते.